आपले सामाजिक कार्यकर्ते शशिभाऊ पांडुळे यांनी ह्यांचं काम एकदम चांगलं आहे आणि ते पडाळ वस्तीमधून, बोपडीमधून हर एक ठिकाणी आमच्याबरोबर नेहमी असतात आणि त्या हर एक प्रोग्राममध्ये त्यांचा आम्हाला हातभार असतो.
शशीभाऊ हां, त्या ठिकाणी
भैरवनाथ कमिटीच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाल्याबद्दल आम्ही सर्वांच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभ आणि हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हां शुभेच्छा शुभेच्छा.
पुढच्या आयुष्यात त्यांना चांगले यश प्राप्त हो.
शशिभाऊ पांडुळे यांची या ठिकाणी अध्यक्ष म्हणून निवड केली, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितच त्यांचा उपयोग या भागातील नागरिकांना होणार आहे, एवढं मी माझ्या मनापासून बोलू शकतो. कारण काय, सामाजिक असेल, धार्मिक असेल आणि राजकीय असेल, अशा सर्व ठिकाणी ते सातत्याने काम करतात, सर्व लोकांना एकत्रित करण्याचं काम करतात. जातीभेद कधीही त्यांच्याकडे नाही, सर्व समाजाला एकत्र करण्याचं काम सावित्रीबाई फुले मंडळ महिला मंडळाच्या वतीने देखील त्या ठिकाणी अनेक कार्यक्रमाची उप उपाययोजना करून त्या ठिकाणी सर्व कार्यक्रमाला सामावून घेण्याचं काम करतात. त्यामुळे त्या भागातील लोकांनी या ठिकाणी शशिभाऊ पांडुळे यांना आजच्या या येणाऱ्या उरसाच्या निमित्तानं त्यांना अध्यक्षपद बहाल केलेलं आहे आणि त्यांनी येणारी जी कारकीर्द आहे त्या अध्यक्षपदाची अत्यंत चांगल्या प्रकारे पार पाडतील. कारण काय, मी असेल, दत्ताभाऊ सूर्यवंशी असतील, संतान पिल्ले असेल आणि ॲडव्होकेट रमेशजी पवळे असेल, या उरसाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सतत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. त्यामुळे येणारा जो त्यांना अनेक कार्यक्रम असतील त्यांच्या हातून अत्यंत चांगल्या प्रकारे घडतील आणि त्यांना राजकारणामध्ये देखील येणाऱ्या काळामध्ये चांगली संधी मिळो अशी आमच्या सर्वांच्या वतीनं सदिच्छा व्यक्त करतो.
सतत समाजामध्ये कृतिशील असणारं, सतत गतिशील असणारं, समाजाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये हरिणी भाग घेणारं एक नेतृत्व म्हणजे आमचे शशिभाऊ पांडुळे. आणि शशिभाऊ पांडुळे यांचं समाजामध्ये जे असलेलं स्थान आणि समाजामध्ये त्यांना नेहमीच समाजाकडून मिळणारं प्रेम याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आज पडाळ वस्ती इथं जे भैरवनाथ देवस्थान आहे, हे भैरवस्थान देवस्थान हे बोपोडी येथील जुनं पुरातन आणि अतिशय श्रद्धनीय असलेले देवस्थान आहे आणि त्याला पूर्वी पडाळ वस्ती म्हणून यायचं आणि ह्या पडाळ वस्तीतून उरसाला तेथून पालखी निघायची. तर हे जे सगळं जुनं पुरातन आणि श्रद्धास्थान असलेलं भैरवनाथाच्या मंदिराच्या उत्साहाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झालेली आहे आणि ती एकमताने झालेली, सर्वांनी त्यांची एकमताने निवड केलेली आहे. यातच त्यांच्या कार्याचा गौरव आहे, त्यांच्या निष्ठेचा गौरव आहे, त्यांच्या म्हणजे सामाजिक जी काय धारणा आहे त्या धारणेचा विजय आहे. समाजाने त्यांना जे हे नेतृत्व दिलं त्या ते केवळ त्यांच्यामध्ये असलेल्या गुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांच्याकडून समाजाचं एकत्रीकरण घडेल उत्कृष्ट प्रमाणे चांगल्या पद्धतीने सर्व समाजाला एकत्र घेऊन भैरवनाथ उत्सव साजरा होईल, त्यातील विविध कार्यक्रम प्रभावीपणे पार पडतील या आशेने, या श्रद्धेने त्यांना खास करून उत्सवाचं अध्यक्षपद दिलेलं आहे. आणि मला खात्री आहे ते आपल्या अध्यक्षपदाला न्याय देतील आणि त्यातून ज-, जनतेच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करतील आणि जे जे आत्तापर्यंत जो प्रभावपणे झाला नाही त्यापेक्षा जास्त प्रभावीपणे ते उत्सव साजरा करतील आणि सर्वांना आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करतील आणि खऱ्या अर्थाने श्रद्धा आणि सेवा ते करतील अशी माझी खात्री आहे. त्यांची अध्यक्ष निवड झाल्याबद्दल मी सर्व बोपोडीकरांच्या वतीने, माझ्या मित्रांच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने त्यांना मी अभिनंदन करतो.
आज माझी भैरवनाथ उत्सव कमिटी या अध्यक्षपदी औंधरोड पडळवस्ती इथे अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हा छोट्या खानी कार्यक्रम जो आयोजन केलेलं आहे, असे संतान पिल्ले असतील, नरेंद्र भालेराव असतील, दत्ता सोळंके असतील, यांनी जे कार्यक्रम राबवला आणि इथून पुढे मी जे मला जे जिम्मेदारी दिलेली आहे उत्सव कमिटीवरती ती मी योग्य ते पार पडेल. समाजकार्य आहे आणि राजकारण राजकारण मी मंदिराच्या बाहेर ठेवून मी सर्वांच्या हितगुंजानी जसा आपला उत्सव वाढीस येईल आणि आपल्या सगळीकडं पंचक्रोशीत आपलं नाव होईल आपल्या पडळवस्तीचं, असे मी कार्यक्रम राबवून सर्वांच्या सर्वांच्या इच्छेने आणि चांगले माझे देवाची सेवा घडावी या हेतूने मी सह सदैव काम करेल. आणि मला जे सहकार्य केल्याबद्दल माझ्या संघ वेळोवेळी माझ्या संघ जे दत्ता सूर्यवंशी असतील, दत्ता दाजी आमचे दाजी बाहेर असतील, आमचं मला वेळोवेळी पाठबळ मिळतं, मला यांचं मार्गदर्शन मिळतं. यांच्या नेतृत्वाखाली मी हा उत्सव व्यवस्थित पार पडेल अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि सर्वांना सर्व कमिटी आमची भैरवनाथ उत्सव कमिटी जे अकरा लोकांची कमिटी आहे सर्वांना एक विश्वासात घेऊन मी सर्व गावकऱ्यांचं आमचं एक एक सर्वांचं प मार्गदर्शन घेऊन हा उत्सव मी व्यवस्थित पार पडेल आणि जेणेकरून कुठलाही गालबोट लागणार नाही कार्यक्रमाला, अशा व्यवस्थेने मी देवाची सेवा करून आणि आमच्या वस्तीचं न पडवस्तीचं नाव लौकिक होईल असा कार्यक्रम राबवून मी व्यवस्थित उत्सव पार पडेल.